कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
महावितरण विभाग श्रीवर्धन तालुक्यातील कार्यालयाचा हलगर्जीपणा उघड. विजेच्या धक्क्याने सहा म्हैस व एक रेडा तसेच एक कुत्रा दगावला. श्रीवर्धन तालुक्यातील भोस्ते ग्रामपंचायत हद्दीतील खिर्डी गावच्या परिसरात सहा म्हैस तसेच एक रेडा व एक कुत्रा दगावल्याची घटना घडली आहे. नेहमीप्रमाणे म्हशी चरण्यासाठी गेल्या असताना विजेच्या तारा खाली पडलेल्या परिसरात चरत असलेल्या म्हैस, रेडा, कुत्रा घटनेच्या शिकार झाले आहेत. श्रीवर्धन महसूल कार्यालय तलाठी, ग्रामसेवक, पोलीस, पशुवैद्यकीय अधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. पहिल्या दिवशी म्हैस मालकांचा शोध न मिळाल्यामुळे दुसऱ्या दिवशी म्हशींची ओळख पटल्यानंतर पुन्हा पंचनामा करण्यात आला. त्यामध्ये भट्टीचा माळे येथील रेवणकर पडवळ कदम यांची म्हैस व रेडा असल्याचे उघड झाले. सदरील ठिकाणी विजेच्या तारा 3 महिन्यांपासून जमिनीपासून फक्त 3 फुटावर लोंबकळत असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत असून याची कल्पना नागरिक तसेच जागा मालक दुसते यांनी सुद्धा जसवली येथील महावितरण कार्यालय यांच्याकडे लेखी पत्र देत कळविले होते. परंतु उपस्थित कर्मचारी यांनी लेखी पत्र न घेता काम करण्यात येईल असे सांगण्यात आल्याची चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये केली जात आहे. महावितरण विभागाने वेळेत लक्ष दिले असते तर आज शेतकऱ्यांवर ही वेळ आली नसती. नशीब बलवत्तर म्हणून कोणतेही मनुष्य जीवितहानी झाली नाही. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचारी अधिकारी यांची महावितरण विभागाला खरंच गरज आहे का? या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यावर मात्र उपासमारीची वेळ आली आहे. या शेतकऱ्याच्या 5 म्हैसी दगावणे म्हणजेच त्याच्या आयुष्याचा प्रश्न उभा राहत असतो. त्या उत्पन्नावर त्यांचे कुटुंब चालत असते. शासनाने सुद्धा याकडे गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्याची झालेली नुकसान भरपाई त्वरित भरून देण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी मकसूद नझीरी, श्रीवर्धन.